जर का सायकलिंगची वाटचाल ही सर्वांच्या जीवनात म्हटलं तर शालेय जीवनामधनं सुरू होते.
नमस्कार, मराठी समाचारमध्ये आपलं स्वागत. हे आहेत कोकणचे आयर्नमॅन, ज्यांची आत्ता नुकतीच ओळख झाली. कोकणचे आयर्नमॅन प्रशांत संभाजी दाभोळकर हे मूळचे चिपळूण खेरडीमधील असून तब्बल SSR 1000 kilometre BRM 73 तास 20 मिनिटात पूर्ण, तसेच 1200 किलोमीटर LRM 86 तासांमध्ये पूर्ण. सायकल सम्राट या पुरस्काराने यांना 2024 साली पुरस्कृत करण्यात आले. टूर डे 100 2023 यावर्षी असून champion of the champion Iron Man किताब हा त्यांनी 2025 साली पटकावला. कोकणचे आयर्नमॅन ओळखले जाणारे प्रशांत दाभोळकर यांनी 16 मे 2023 ते 30 ऑक्टोबर 2025पर्यंत 40,000 किलोमीटर सायकलिंग प्रवास पूर्ण केला. तर मग चला, या आपल्या आयर्नमॅनची ओळख कशी आणि ध्येयदृष्टी काय होती, त्यांची जिज्ञासा कशी होती, पाहूया एका त्यांच्या खास मुलाखतीतून.
परंतु मी ज्यावेळेस ह्या सायकलिंग क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने वळालो असं तर 2022 रोजी वळालेलो आहे. एक आमच्या चिपळूण सायकलिंग क्लब, चिपळूणमध्ये एक चिपळूण सायकलिंग क्लब म्हणून आहे, त्यांच्या माध्यमातून त्यामध्ये मी वळालो. दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर 2023ला मी सायकलिंग क्षेत्रामध्ये आलो आणि तिथनं माझी सायकलिंग खऱ्या अर्थाने चालू झाली. हां, सायकलिंगची सुरुवात आपली ही 2023ला झालेली. पहिल्यांदा मी एक चिपळूण सायकलिंग क्लबला जोडल्यामुळे त्यांच्या सायकलिंग बघत असो त्या सदस्यांची आणि त्यांच्याबरोबर सायकलिंग सुरुवात केली. मग पहिल्यांदा 5 किलोमीटर म्हणा, एक 10 किलोमीटर म्हणा, त्याच्यानंतर 15 किलोमीटर. त्या हळूहळू माझा स्टॅमिना देखील वाढत गेल्यामुळे मी हळूहळू सायकलिंग जास्त करायला लागलो. एक 50 किलोमीटरची राईड म्हणा, त्यानंतर 50ची 25, 25 30, 35, 100 अशा मी राईड सायकलिंग क्षेत्रामध्ये करत करत गेलो. आणि त्याच्यानंतर सायकलिंग क्षेत्रामध्ये गेल्यानंतर सायकलिंग क्षेत्रामध्ये बरेचसे असे इव्हेंट घेतले जातात. त्याच्यामध्ये सायकल रेस असेल किंवा एखादा इव्हेंट असतो की 50 किलोमीटरची एक राईड मारा आणि त्याच्या संदर्भात आपल्याला एक पर्यावरण दिन आहे, त्या संदर्भात एखादी राईड मारा किंवा कारगिल युद्ध झाले त्याच्या संदर्भातलं एखादी राईड मारा, अशा मी राईड मारत मारत गेलो आणि त्या इथपर्यंत मी पोचलो. त्याच्यानंतर तर सांगायचं म्हटलं तर आता जर का सायकलिंग क्षेत्रामध्ये जर का मी कामगिरी म्हटलं केलं तर आतापर्यंत मी एक 200 किलोमीटरची राईड, 300 किलोमीटर राईड, 400 किलोमीटरची राईड असेल, 600 किलोमीटर राईड असेल, अशा एका कॅलेंडरमधल्या जी SR series म्हणून असते त्या SR सिरीजमधली ही राईड मी 2023ला पूर्ण केल्या 4 राईड. आणि त्यावेळेस मी पहिल्यांदा SR झालो. SR झाल्यानंतर बघितलं तर आपला माझा कॉन्फिडन्स लेवल हा चांगला वाढला होता. त्याच्यानंतर 1000 किलोमीटरची एक BRM म्हणून ही होती, त्याच्यामध्ये भाग घ्यायचं ठरवलं. त्याला त्या BRMला आपल्याला 75 तास दिले जातात आणि 75 तासामध्ये तुम्ही ती राईड पूर्ण करायची असते. आणि मग त्या 1000 किलोमीटरच्या राईडमध्ये मी सहभाग घेतला आणि मला वाटतं ती राईड मी पहिल्यांदा पाटणला चालू होते. पाटण पंढरपूर, पंढरपूरवरनं परत पाटण, पाटणवरनं मग सातारा, साताऱ्यावरनं किकवी गाव म्हणून आहे तिथनं अशी रिटर्न. या अशा पद्धतीची जी 1000 किलोमीटरची राईड मी अवघ्या मला वाटते 73 तास आणि 20 मिनिटात ही कंप्लीट केली होती. कारण कॉन्फिडन्स लेवल वाढल्यामुळे ती मी सहज मला गेलं आणि त्यावेळेस मी केलं. फक्त एक वैशिष्ट्य सांगायचं माझं सायकलिंग क्षेत्रामध्ये, ज्यावेळेस एखाद्या BRMला आपण उतरतो त्यावेळेस तुमच्या सायकलला काही प्रॉब्लेम आला तर तो तुमचा तुम्ही सॉल्व्ह करायचा. उदाहरणार्थ सायकल पंक्चर झाली तर तुमचा तुम्ही तो काढायचा. आणि चिपळूण सायकलिंग क्लबच्या माध्यमातून आम्हाला सगळ्यांना याचं ट्रेनिंग दिलं जातं, ऐकलं का, त्या ट्रेनिंग दिलं जातं आणि त्या हिशोबाने आम्ही ते सगळं करत असतो. फक्त एवढंच असतं की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही हे टायमिंग इन्क्लूड असतं, की असं नाही त्याच्यासाठी तुम्हाला वेगळा टायमिंग दिला जातो, अजिबात नाही, की तो त्याच्यात इन्क्लूड असतं. आणि ज्यावेळेस एका BRMच्या राईड्स असतात किंवा त्या स्पर्धा म्हणता येईल त्याला आपण, त्या स्पर्धा असते तर त्याला टाईम लिमिट असतं, ऐकलं का. तर 600 किलोमीटरची राईडला असेल तर 40 तास तुम्हाला देतात, 300 किलोमीटरची असेल तर तुम्हाला 17 तास वगैरे 21 तास देतात. त्याच्यानंतर 400 किलोमीटरची राईड असेल तर तुम्हाला 27 तास देतात आणि 200 किलोमीटरची राईड असेल तर 13 तास. हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्हाला एकदा राईड चालू केले तर रात्र आणि दिवस, ही रात्रंदिवस तुम्हाला राईड करायची असते आणि त्या पद्धतीने आम्ही हा राईड करतो. 2024ला परत ही सिरीज निघाली तर त्यावेळेस 2024ला देखील मी एका कॅलेंडरमध्ये 200, 300, 400ची राईड करायची असती, ती पण देखील मी पूर्ण. त्याच्यामुळे माझ्याकडे आता सुपर रँडोरियन म्हणून ह्या 2 वेळा मी सल्लग केले, 2023 आणि 2024 साली. 2025ला परत 1200 8 फेब्रुवारीला काहीतरी 1200ची एक 2 फेब्रुवारीला आमची 1200ची LRM म्हणून एक स्पर्धा होती, ती डिक्लेअर झाल्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ चिपळूणातले 7 तिघा जणांनी भाग घेतला होता आणि कराड आणि पाटणमधले असे 4 जण होते, एकूण 7 ते 8 जण आम्ही रायडर होतो, त्याच्यामध्ये देखील सहभाग घेतला. आणि 1200 किलोमीटरच्या जे LRM असते त्याला आपल्याला 90 तास देतात आणि 90 तासामध्ये ती राईड पूर्ण करायची असते. ती सुद्धा सेम की रात्रंदिवस सायकलिंग करून तुम्ही करा. त्यावेळेस त्या मला वाटतं राईडला मी 4 तास फक्त झोपलो होतो आणि ती राईड आम्ही पाटणला चालू केली, ते अगदी बीडपर्यंत गेलो. बीडवरनं मेढा सॉरी पहिल्यांदा आम्ही पाटणला गेलो, पाटणवरनं आम्ही कराड, कराडवरनं सातारा, सातारावरनं मेढा, मेढावरनं परत रिटर्न आलेलो शिरळ, शिरळवरनं फलटण, फलटणवरनं तुमचं मोहोळ, मोहोळवरनं पंढरपूर बायपास मारून गेलो होतो, तिथनं बीड, बीडवरनं एक 28 किलोमीटर तिथे पुढे गेलो होतो, तिथनं रिटर्न आलो परत आणि आहे तोच रूट परत करून अशी 1200 किलोमीटरची राईड आम्ही, मी मला वाटतं 86 तास 50 मिनिट आणि माझ्याबरोबर एक राघव खर्चे म्हणून रायडर होता की त्यांनी देखील माझ्याबरोबर संपवली. 86 तास आणि 50 मिनिटात आम्ही ही दोघांनी राईड संपवली. तसेच चिपळूण सायकलिंग क्लबच्या आता सध्या स्ट्रॉंग रायडर आहेत त्या डॉक्टर मनीषा वाघमारे, ह्या देखील आमच्याबरोबर होत्या. त्यांनी मला वाटतं काहीतरी 89 तासामध्ये ही राईड संपवली होती. आता हळूहळू ह्या सायकलिंग क्षेत्रामध्ये असताना तर वेगळं काहीतरी करायची इच्छाही होतीच. वेगळं काही करत असताना मग म्हटलं आयर्नमॅन हा डोक्यात आमच्या भिनलं होतं, कारण आमच्या क्लबमधले तेजानंद गणपते की त्यांनी हे कझाकिस्तानला आयर्नमॅन करून आले होते. वैशिष्ट्य त्यांचं कौतुक करावं असं की करण्याचं कारण आहे की जास्त की ते कॅन्सरग्रस्त असताना देखील त्यांनी हे पूर्ण केलं होतं. त्यांचा सातत्यपणा रनिंगला त्यांना मी बघायचो, सायकलिंगला बघायचो, पोहताना देखील बघायचो आणि त्यांचा एक आदर्श घेऊन आम्ही ह्याच्यामध्ये म्हटलं हे आपण करू शकतो. त्यावेळेस त्यांचं एक सेलिब्रेशन होतं, आयर्नमॅन कझाकिस्तानमधनं करून आल्यानंतर आयर्नमॅनचं सेलिब्रेशन होतं. पण त्याच्यामध्ये त्यांनी काही लोकांना, मोजक्याच लोकांना वर बोलवली होती आणि त्यामध्ये त्या मोजक्या लोकांमध्ये मी देखील होतो की प्रशांत तू हे करू शकतोस, तुझ्यात तेवढी कॅपॅसिटी आहे. तर मी म्हटलं ठीक आहे सर, प्रयत्न करू. आधी ॲक्च्युली मी थोडंसं बॅकफुटला होतो, कारण शक्य नाही ॲट ए टाईम 3 गोष्टी करायच्या आहेत, सलग 10 तास आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, ही शक्य नाही. परंतु म्हटलं नाही, आपण करूया. म्हणून मी 2024ला जेव्हा ही स्पर्धाचं परत कोल्हापूरमध्ये डिक्लेअर झालं त्यावेळेस मी माझी प्रॅक्टिस खऱ्या अर्थाने तिथे मी चालू केली होती. आयर्नमॅन होणं हे साधी गोष्ट नाही, आयर्नमॅन होणं हे साधी गोष्ट नाही. त्याच्यासाठी तुम्हाला मेहनत, चिकाटी आणि जिद्द पाहिजे, तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकता, नाही तर हे करूच शकत नाही. ऐकलं का? हे करूच शकत नाही. त्याच्यामुळे मग मी काय केलं, 2024ला हळूहळू ह्या पोहण्याची प्रॅक्टिस, रनिंगची प्रॅक्टिस आणि सायकलिंग हाही प्रॅक्टिस चालू केली. आणि ह्या पद्धतीची सगळी प्रॅक्टिस चालू असताना आणि तारीख जशी जवळ आली आणि माझा पायाला थोडीशी दुखापत झाली म्हणून तर माझं ते स्वप्न तिथं भंगलं आणि मी त्या स्पर्धेमध्ये त्यावेळेस भाग घेऊ शकलो नाही. मग त्याच्यानंतर माझे परत सायकलिंग ही नेहमीची प्रॅक्टिस चालू होती, थोडीफार रनिंग आणि अधूनमधून मी पोहण्याची प्रॅक्टिस चालू केली. त्याच्यानंतर वाटच पाहत होतो की 2025ला आयर्नमॅनची स्पर्धा कधी डिक्लेअर होते आणि त्याची वाट बघून त्याचा तो दिवस आला आणि ते डिक्लेअर झाले. आणि खऱ्या अर्थाने मी तिथे जास्त प्रॅक्टिस माझ्या स्विमिंगची केली. स्विमिंगची प्रॅक्टिस करत असताना थोड्याशा मला अडचण येत होत्या, कारण मी गावठी पद्धतीने पोहणारा माणूस आहे, त्याच्यामुळे त्या हिशोबाने थोडंसं मला अडचण येत होती. कारण आयर्नमॅनच्या वेळेस तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीला कट ऑफ टाईम दिले असतं. पोहण्यासाठी तुम्हाला 1 तास 3 मिनटं 30 मिनटं दिलेली असतात, सायकलिंगसाठी तुम्हाला 50 मिनटं 5 तास दिलेले असतात आणि रनिंगसाठी तुम्हाला 3 तास 30 मिनटं असं तो टायमिंग असतो आणि सगळा ओव्हरऑल टायमिंग 10 तासाचं होतं. मग मला पोहण्यासाठी प्रॉब्लेम येत असल्यामुळे अर्थातच त्यावेळेस गणपती सर देखील आयर्नमॅनची प्रॅक्टिस त्यांची परत चालू होती आणि ते स्विमिंग पुलावरती येत असे. तेव्हा त्यांनी मला एकच सजेशन दिलं, त्यांनी मला एक कानमंत्र दिलं की प्रशांत, तुला जर का स्विमिंगची प्रॅक्टिस करायची असेल आणि वेळेत तुला पूर्ण करायचं असेल तर तुला एकच आहे की दिवसातनं 1 ते 1.5 तास तुला इथं पोहायला लागेल. 1 ते 1.5 तास तू पाण्यात कंटिन्यू राहतोयस, पोहतोयस, हे तुला करायला लागेल. तो सजेशन मला त्यांचा त्यावेळेस फायदेशीर ठरला. त्याचबरोबर आमच्या क्लबचे ज्येष्ठ सदस्य आहेत श्रीराम दांडेकर सर, स्विमर आहेत, ते सुपर स्विमर आहेत. त्यांनी देखील मला काही टिप्स दिल्या स्विमिंगच्या बाबतीत. ज्यावेळेस मी वाशिष्ठीमध्ये जायचो त्यावेळेस त्यांनी टिप्स दिल्या, त्या देखील मला फायदेशीर ठरल्या आणि त्यांच्या सांगण्यानुसार मी ह्या स्विमिंगची प्रॅक्टिस चालू केली. आणि सायकलिंग आणि रनिंग तर माझी पूर्वीपासून ताकद आहे, जरी माझा पेस कमी असेल पण माझी ताकद आहे आणि सायकलिंग माझी फॅशन असल्यामुळे सायकलिंगचा मला काय प्रॉब्लेमच नव्हता. मग ज्यावेळेस प्रॅक्टिस झाली आणि रजिस्ट्रेशन करायचं होतं, रजिस्ट्रेशन केलं. मी शेवटच्या क्षणी रजिस्ट्रेशन केलं आणि त्याच्यानंतर आम्ही 5 तारखेला, 4 तारखेला, 5 तारखेला स्पर्धा होती, 4 तारखेला आम्ही कोल्हापूरमध्ये दाखल झालो. आणि 4 तारखेला दाखल झाल्यानंतर एक किस्सा सांगतो तिथे काय झाला तो, की सायकल नेले होते आम्ही आणि आमचं एक टूर डे 100 एक इव्हेंट चालू आहे की त्यात 100 दिवस सायकलिंग चालू करायचं. त्याच्यात जवळजवळ 1033 लोकांनी भाग घेतला देशभरातून आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्ही आहोत. तर आम्हाला एकही दिवस दांडी नव्हती मारायची, म्हणून आम्ही माझी सायकल ऑलरेडी ही नेलीच होती आणि त्याच्याबरोबर अंकुशची घेतली, कारण अंकुशनी पण त्याच्यामध्ये भाग घेतला, अंकुश जंगम यांनी, त्यांनी सुद्धा देखील ह्याच्यामध्ये भाग घेतला. मग हे गेलं असताना आम्ही मग ठरवलं की तिथलं राजाराम तलावाची इथं ही स्पर्धा स्टार्ट होणार होती, पहिलं स्विमिंग होतं. मग आदल्या दिवशी आम्ही म्हटलं आपल्याला एक रूटसुद्धा समजेल आणि आपण इथले एक राईड मारूया, कारण आपली ती ह्याच्यामधली राईड आहे ती मी राईड मारायला घेतली, मारली आम्ही. 17 किलोमीटर राईड केल्यानंतर कोल्हापुरामध्ये 17 किलोमीटर राईड केल्यानंतर माझ्या सायकलची ऑलरेडी रिंग आहे ती बेंड झालेली होती, म्हणजे क्रॅक होती, त्याच्यामुळे थोडीशी हे होतं, त्याच्यात माझ्या सायकलचा तो ब्लास्ट झाला टायरचा आणि ते ब्लास्ट झाल्यानंतर ती पूर्ण रिंगच बेंड झाली. मग आता अशा वेळेस करायचं का, मग करायचं काय म्हटल्यावरती थोडासा प्रॉब्लेम आला. एकतर ती स्पर्धा सोडून द्यायला लागणार असती, लागली असती, परंतु मी थोडासा ढासळलो नाही, कारण अंकुशने मला धीर दिला होता, काळजी करू नका मी आहे, त्यांनी मला हा त्यावेळेस शब्द दिला होता. आणि मग म्हटलं आता करायचं काय, मग तरी पण आम्ही सायकलचं काम करायचं असं ठरवलेलं, करायचं ठरवलं. आणि ठरवल्यानंतर मग आमचे ते कोल्हापूरमधले गुंडू मामा आहेत, ते आमचे तसं म्हटलं तर मार्गदर्शक म्हणावा हरकत, ज्येष्ठ आहेत ते, 4 वेळा आयर्नमॅन झालेले आहेत. मग त्यांच्याशी मी तिथं कोल्हापुरामधले असल्यामुळे त्यांना मी फोन केला की असं असं माझ्या सायकलचा प्रॉब्लेम झाला. ते त्यांनी पण मला तो शब्द, प्रशांत अजिबात काळजी करू नको, वेळ आली तर सायकलचा आपण बंदोबस्त करू शकतो, पण तत्पूर्वी तोपर्यंत तू अशा अशा ठिकाणी एक ही आहे दुकान आहे त्या सायकलिंगचं, तिथं ते जा, सायकलचं दुकान, तिथं तू काम करून घे. ठीक आहे. म्हणजे मग तिथे आम्ही गेलो कोल्हापुरामध्ये आणि सायकलचं काम करण्यासाठी गेलो. पण त्याला विचारलं तर तो म्हटलं सायकलचा रिंग बेंड असल्यामुळे हे अवेलेबल होऊ शकत नाही आता, कारण ह्याच्या रिंग लगेच अवेलेबल होत नाही, त्याच्यामुळे हे होऊ शकत नाही. तर बघा तुमचं आहे त्या ह्याच्यामध्ये करता येईल आली तर. तर म्हटलं ठीक आहे. मग तिथनं आलो. मग त्यावेळेस खऱ्या अर्थाने माझी सावली म्हणून जे अंकुश जंगम हा माझी सावलीच आहे एक प्रकारची. मी कुठे असलो, मला कुठे असलो तरी तिचा मला कायम सपोर्ट असतो. तर त्यांनी मग काय केलं, त्याच्या सायकलचा टायर काढला, माझ्या सायकलला बसवला आणि त्याच्यावरनं मग आम्ही रेस चालू केली. मग तेव्हा मी सुटकेचा श्वास घेतला की आपण एक आता रेस पूर्ण करू शकतो. ह्याच्याचं वैशिष्ट्य म्हणजे कसं, ही सायकल आहे ती आदल्या दिवशी सगळं जमा करायचं असतं, त्यांच्या यार्डमध्ये जाऊन त्यांच्याकडे जमा करायची असते. तर त्याच्या एकदा ॲड केली की ती तुम्ही जमा केली सायकल की ती बाहेर काढू शकत नाही, कारण त्या सायकलचं पूर्ण चेकिंग होतं. आणि असं करताना असताना झालं प्रॉब्लेम तर माझा सॉल्व्ह झाला. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी खऱ्या अर्थाने ह्या आयर्नमॅन ह्या स्पर्धेला, त्याला आपण मराठीमध्ये लोहपुरुष म्हणतो, त्या खऱ्या अर्थाने ह्या स्पर्धेला सुरुवात झाली. सकाळी 6 वाजून 33 मिनिटांनी मला वाटतं ही स्पर्धा चालू झाली. तर त्याच्यामध्ये पहिलं असतं स्विमिंग, दुसऱ्यांदा असतं सेकंड टायमिंगला असतं तुमचं सायकलिंग आणि थर्ड टाइमला असतं तुमचं रनिंग. अशा ह्या 3 ॲक्टिव्हिटीज ॲट ए टाईम करायच्या असतात. सकाळी 6 वाजता मी पाण्यामध्ये आम्ही पोहण्यासाठी उतरलो आणि ते पोहण्याचं अंतर असतं 1.900 मीटर किलोमीटर, म्हणजे जवळजवळ 2 किलोमीटर आपल्याला पोहायचं असतं. मग सुरुवात केली आणि पाण्यामध्ये उतरलेलो, सुरुवात केलेली आम्ही पोहायला. 950 मीटर जायचं होतं आणि 950 मीटर यायचं होतं. 950 मीटर पहिला टप्पा पार केला, परत जायचं आणि परत यायचं होतं, परत आलो. आणि माझं वैशिष्ट्य म्हणजे जे टायमिंगमध्ये बसत नव्हतं ते 1 तास 27 मिनिटामध्ये माझं स्विमिंग पूर्ण झालं. तर अर्ध्यापेक्षा मी जास्त तिथं जिंकलो होतो, कारण का पुढचं मला माहिती होतं की सायकलिंग आणि हे दोन्ही माझ्या ताकद आहे, त्याच्यामुळे मी ते करणारच होतो. आणि माझं टार्गेट होतं सायकलिंग मी हे 3.5 तासाच्या आसपास किंवा 3.75 तासामध्ये हे कंप्लीट करू शकतो, एवढी मला कॅपॅसिटी होती. त्याच्यानंतर लगेच आम्ही पाण्यातनं बाहेर आल्यानंतर आम्ही डायरेक्ट आमच्या त्या सायकली ठेवल्या तिथे गेलो, रॅकवरच्या सायकली काढलेल्या, जर्सी फक्त चेंज केला. ते मला वाटतं जर्सी आणि शूज घालायला मला 3 मिनटं माझी ती वेस्टेज गेली आणि ती जातात सगळ्यांची. ते घेतलं, जर्सी घातली आणि सायकलवर बसलो आणि सायकल मी नॉनस्टॉप 3 तास 30 मिनिटात कंप्लीट करून मी माझ्या ह्याच्यामध्ये आलो. आणि त्याच्यानंतर लगेचच रनिंग चालू केलं आणि रनिंग चालू केलं तर रनिंग माझं झालं की ती 2 तास 21 किलोमीटर जे रनिंग होतं ते 2 तास 46 मिनिटात पूर्ण केलं. आणि ओव्हरऑल स्पर्धेचं टायमिंग होतं 10 तास आणि ही स्पर्धा मी 7 तास 46 मिनिटामध्ये मी पूर्ण केली. त्याच्यानंतर ही रनिंग शेवटला असल्यामुळे ते रनिंग संपत आलो आणि संपत आलं शेवटचं मला वाटतं 100 मीटरचं रनिंग माझं असेल.
त्यावेळेस गणपती सर माझ्याबरोबर, त्यांनी आधीच संपवलं होतं, ते माझ्याबरोबर होते. त्यांनी मग माझी छोटीशी मुलाखत घेतली आणि त्यांनी विचारलं कसं वाटतंय, आणि मी खूप आनंदी होतो, कारण हे माझं एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न माझं पूर्ण झालं होतं. आणि हे केलं. आणि मी ज्यावेळेस त्या फिनिश लाईनच्या इथे जात होतो, त्या 100 मीटर अंतर असतानाच मी वर हात माझे दोन्ही करून कंटिन्यू धावत गेलो आणि मी माझं सेलिब्रेशन तिथं केलं. आणि त्याच्यामध्ये माझे कुटुंब होतं, त्या माझ्या कुटुंबाने देखील तिथं माझं स्वागत केलं. अंकुश जंगम असेल आणि हेमंत भोसले असे हे सगळे होते, त्यांनी माझं तिथं चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. हे सर्व करत असताना कोणाची तरी साथ हवी असते, कोणाची तरी साथ हवी असते. त्या साथमध्ये मला चिपळूण सायकलिंग क्लबच्या जवळजवळ सगळ्याच लोकांनी चांगल्या पद्धतीने साथ दिली. आता एखादं उदाहरण म्हणायचं असेल तर नावं घ्यायचं म्हणायचं असेल तर तेजानंद गणपती सर असतील, श्रीराम दांडेकर सर असतील, त्यानंतर योगेश हा माझा खास मित्र आहे, तो योगेश ओसवाल असेल, अमित पेडणेकर असतील, प्रसाद आलेकर, विक्रांत आलेकर, हेमंत भोसले, चैतन्य गांगण असतील, आशिष आयरे, त्यानंतर सचिन खेडेकर म्हणून सर आहेत, डॉक्टर सचिन खेडेकर, SRH सगळे यांनी मला मदत केलेली आहे. राघव खर्चे असेल, अहमदभाई शेख आणि सुपर आपल्या सह्याद्री रायंडोनचे सर्वेसर्वा मनोज भाटोडेकर सर असतील. आणि महिलांमध्ये म्हटलं तर मला ज्यांनी मदत केली ते डॉक्टर मनीषा वाघमारे, त्यांचा रेकॉर्ड काय मला सांगायची गरज नाही, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना त्यांचं माहिती आहे. आताच त्यांचं गिनीज वर्ल्ड बुकमध्ये नाव गेलं. तारे मॅडम असतील, भारती तारे मॅडम आहेत, त्याच्यानंतर आमच्या मोने मॅडम आहेत, मंजुषा काने मॅडम आहेत, त्याच्यानंतर आमच्या ज्योतिताई आहे, म्हणजे निशा आंबेकर आहेत, त्या आता उपाध्यक्ष पदावर आमच्या चिपळूण सायकलिंग क्लबवर ते काम करतात. ऐकलं, माधवी गांगण मॅडम आहेत. अशा बरेचसे म्हणजे नावं जितकी घ्याल तेवढी कमी. अथर्व भोसले हा जो युवा सायकलिस्ट आहे, ज्यांनी कुंभारली घाट हा 1 तास 19 मिनिटांमध्ये मारला होता स्पर्धेमध्ये, तो आमचा युवा सायकलिस्ट अथर्व भोसले. असं ह्या सगळ्यांचं मला मार्गदर्शन त्यावेळेस लागलेलं आहे आणि त्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो. आणि ह्या सर्व याच्यामध्ये अजून एक मेन सपोर्ट असतो तो कुटुंबाचा. त्याच्यामध्ये माझे आई वडील असतील, त्याच्यामध्ये माझे मोठा भाऊ तुम्हाला माहितीच आहे दशरथ शेठ दाभोळकर, त्यानंतर माझा छोटा भाऊ जो स्वाद चायनीजचा मालक आहे तो विवेक दाभोळकर, त्याच्यानंतर आमच्या दिशाताई दाभोळकर, त्या माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, आणि त्याच्यानंतर आमची छोटी वहिनी आपलं समीक्षा दाभोळकर, त्यांची मुलं असेल, आमचा आमेद असेल. त्याच्यानंतर माझ्या खऱ्या अर्थाने जर का अजून कुणी मला चांगल्या प्रकारची मदत केली तर माझी मिसेस. कारण का असतं, हे सगळं करत असताना बायकोचा पाठिंबा असणं हे महत्त्वाचं असतं, मुलांचा पाठिंबा असणं हे महत्त्वाचं असतं. त्यांचं कौतुक करण्यासारखं सांगण्याचं एक तुम्हाला एक उदाहरण कारण सांगतो, कारण मला हा चान्स मिळालेला आहे की त्यांचे हे ऋण मी फेडू शकत नाही. तर ह्या मुलाखतीच्या माध्यमातून मी बोलू इच्छितो की ज्यावेळेस माझ्या सायकलिंगमध्ये मी जेव्हा एंट्री केली त्यावेळेस त्यांनी मला कधीच अडवलं नाही, कधीच अडवलं नाही की तुम्ही करा, हे तुम्हाला जे आवडतं. माझ्या मिसेसचं एकच सांगणं असायचं, तुम्हाला जे आवडते ते तुम्ही बिंदास करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. त्याचं सांगण्याचं पद्धत म्हणजे दोन्ही मुले, एक प्रांजल दाभोळकर आणि श्रावणी माझी, या दोन मुले. मी ज्यावेळेस सायकलिंगला जाणार सकाळी उठून जातो, माझ्या आधीच रात्री ते माझं जर्सी, माझे बूट, माझे शूज, माझे हँडग्लोव्ज, माझं गॉगल हे सगळं त्याने सायकल जिथं आणून ठेवलेले असतात. मी सकाळी फक्त उठतो, अगदी माझे पाण्याची बॉटल देखील ते भरून ठेवतात की सायकलला लावून ठेवतात की पप्पांना सायकलची पाण्याची बॉटल, म्हणजे एवढी मला त्यांची मदत असते. ह्या सगळ्यांच्या पाठिंबामुळे मी इथपर्यंत पोहोचलो आणि ह्या सर्वांचा मी खरोखर ऋणी आणि आभारी आहे. आणि युवकांना म्हणा किंवा नागरिकांना काही आव्हान द्यायचं असेल तर माझ्या वतीने तर मी तुम्हाला एवढंच सांगेन की खरी संपत्ती ही तुमची शरीर आहे. जर का तुमचं शरीर निरोगी असेल तर तुम्ही सगळ्यात नंबर 1 वरती राहू शकता, हे लक्षात ठेवा. तुम्हाला जर का हे शरीर संपत्ती जर का तुम्हाला टिकवायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला कोणत्या ना कोणत्या तरी, मी असं म्हणणार नाही की सायकलिंग क्षेत्रामध्ये या किंवा मी कराटे मास्टर होतो म्हणून कराटेमध्ये या, अजिबात नाही. तुम्हाला जे आवडेल ते, मग त्याच्यात उदाहरण म्हणा सायकलिंग म्हणा, पोहणे म्हणा, त्याच्यानंतर तुम्ही रनिंग धावणे म्हणा, क्रिकेट म्हणा, ह्या खेळांमध्ये सहभाग घेऊन तुम्ही ह्याच्यामध्ये सहभाग घेऊन तुम्ही हे जर का केलं तर खेळामध्ये मी जे मिळवलेलं आयर्नमॅन हे अजून हे आहे, त्याच्यापेक्षा वरचे अजून किताब आहेत, ते किताब देखील लोकांनी मिळावं असं म्हणायचं आहे, मला म्हणायचं आहे. दुसरी गोष्ट, थोडंसं मोबाईलची आपली क्रेज जास्त असल्यामुळे ते मोबाईलमधनं तरुणांनी खरोखर ह्याच्यातनं बाहेर व्हावं, गरजेपुरता नक्कीच त्यांनी हा मोबाईल वापरावा आणि इतर वेळेस गरज नसेल तर वापरू नये. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या शिक्षणासाठी वेळ द्या, त्यासाठी बरोबर तुम्ही तुमच्या खेळासाठी वेळ दिला तर खेळामध्ये नक्कीच तुमचं नाव येतं. आज मी सांगतो, एका खेळाच्या नावाने मी ह्याच्यापुढे ओळखला जाणार आहे, कारण ह्याच्यापुढे मला ज्यावेळेस माझी ओळख निर्माण होईल तर आयर्नमॅन प्रशांत दाभोळकर ह्या नावानेच ओळखलं जाणार. त्याच्यामुळे मी सगळ्यांना एकच आव्हान करेन की तुम्ही विविध खेळांमध्ये भाग घेऊन आपलं नाव कमवावं असे मी विनंती करतो.